नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तोंडाची चव वाढवणारी, एक चपाती जास्त खातान अशी आपण मस्त भरली मिरची बनवू. चला कशी बनवायची ते बघू. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आबडधोबड कुटून घेऊ. जर तुम्ही ही मिरची बनवली ना तर तुम्ही 100% थोडं जास्त नक्कीच जेवतान. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेऊ. आता ह्या कुटामध्ये चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची आहे कलरसाठी, कारण ऑलरेडी आपण मिरची बनवते, मिरची थोडीशी तिखट असतेच. आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडंसं कुटून घ्यायचं आहे. आबडधोबड कुटून घेतलं ना मस्त लसणामुळे ह्याला थोडंसं ओलावा येतो आणि शेंगदाण्याचं कूट खूप खमंग लागतं बरं का. या पद्धतीने कूट तयार केलेला आहे आणि ते एका डिशमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्या कुटामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आणि आपली मिरची आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. या पद्धतीने मिरची आकाराने थोडी मोठी घ्यायची आहे आणि मिरचीला या पद्धतीने मधून कट देऊन घ्यायचं आहे. मस्त मिरचीचं ऑपरेशन करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने आपल्याला मिरचीला कट देऊन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं खमंग कूट भरून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, आता ह्याच्यामध्ये काही जास्त कूट बसत नाही, पण जेवढं बसेल तेवढं कूट आपल्याला दाबून भरून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, या पद्धतीने खाली दाबत आपल्याला हे कूट भरून घ्यायचं आहे. कूट भरायचं झालं तर नंतर हे आपल्याला तोंड असं थोडंसं दाबून सुद्धा घ्यायचं आहे बरं का. हे बघा, या पद्धतीने आपल्याला मस्त मिरची भरून घ्यायची आहे. हे बघा, असं केल्याने आपलं कूट बाहेर येत नाही. या पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये शेंगदाण्याचं खमंग कूट भरून घेतलेलं आहे. चला आता आपण भाजून घेऊ. ही मिरची तुम्ही तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता, पण आपण कमी तेलामध्ये मस्त खमंग मिरची बनवणार आहोत. आता या पद्धतीने आपण जे कूट भरलेलं तोंड आहे ते वरच्या साईडने करायचा प्रयत्न करायचा, झालं तर झालं, नाही नाही झालं. या पद्धतीने वरती त्याचं तोंड करायचं. हे बघा, 2 मिरच्या वाकड्याच आहेत, त्यांचं काही तोंड वर होत नाही बघा, जाऊ द्या. तर मस्त वरून थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि मस्त याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि फक्त 2 मिनटं आपल्याला ह्या मिरच्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला स्लोच ठेवायचा आहे, नाही तर मिरची आपली करपून जाईल बघा. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता, वा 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 वा, मस्त खमंग वास येत आहे बरं का. हे बघा, या पद्धतीने आपली खमंग मिरची खालच्या साईडने खरपूस भाजलेली आहे. या पद्धतीने त्याच्या देठाला धरायचं आणि आपल्याला मिरची पलटी करून घ्यायची. हे बघा, हाताला पोळत असेल तर चमच्याने धरायचं. हे बघा, या पद्धतीने चमच्याने आपली मिरची पलटी करून घ्यायची. अजून झाकण ठेवू आपण आणि खालच्या साईडने सुद्धा मिरची खरपूस भाजून घेऊ बरं का. खूप सोपी झटपट रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, आपल्या रेसिपीला नक्की लाईक करा बरं का. आणि अशाच मस्त झणझणीत गावरान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, या पद्धतीने आपल्या मस्त मिरच्या तळून तयार आहेत किंवा खमंग भाजून तयार आहेत. हे बघा, मस्त ह्या मी रात्रीच्या जेवणासाठी खमंग मिरच्या भाजलेल्या आहेत. आणि काही झालंय, आमचा घसा खूप जाम झालेला आहे, कोणाला सर्दीमुळं काही खायची इच्छा नाही, म्हणून मी रात्रीचं जेवण असं बनवलं. या जेवण करायला पुन्हा अशीच गावरान झणझणीत रेसिपी घेऊन नक्कीच भेटू. धन्यवाद, बाय. जेवण करा.